माझं काम पहिले फुलोऱ्याच्या बा- बांधून घेते का पहिले खालचं शिंगार करून फुलोरा नंतर.
नाही नाही, पहिले फुलोरा बांधून घ्या, म्हणजे पडतं ना
हा
आज शिवरात्री निमित्त आज महादेवाची पूर्ण सजावट चाललेली आहे महाकालची.
याच्यावर परत.
तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा.
पहिली टाचन घ्या.
धर. धर का एक टाक टाक.
आम्हाला
नाही, ये टाचणी घे तिकडे मग.
नाही निघतील ना फुलं, पांढरे फुलं निघतील. तुम्ही एका टोपलीत टाका.
कशासाठी लागते याच्यामध्ये? का त्याचा फोन? हा फोन आला होता का म्हटलं त्याचा? राशन.
ऐसा बोल रही मैं तेरे को.
मला वाटलं एकच मोठा डबल
घे ना पिवळे ऑरेंज सगळेच घे ना एकत्र, तसं काही टेन्शन नाही.
दादा.
नाही
मावशी इकायची घ्या फुलं, नको तोडू रे ओ काका.
हा ना, मग तेच लावते ना. जाऊ दे, जाऊ दे. घे नाकाच्या खाली घे. हा खा, घे खाली थोडी. हा आता मस्त झालं.
ते टेप होता ना तिथं, ते टेप दिसून दे.
आता दुसरं काही नाही आता. बाबा काही करायची गरज नाही. आज बाबा उठतात, येऊ शकतं, मग काही टेन्शन नाही. फक्त आपली जी पूजा चालेल तर आपल्याला डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे.
सॉरी,
देण्याला आहे.
महाकालची तयारी झालेली आहे.
तिकडचं उडायचं.
शिवाशिवाय अधुरा आहे हेच आपल्याला या पूजनातून जाणून घ्यायचं असतं. हे पूजन म्हणजे काय? आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये आणि म्हणून रोज महा करायची अगदी सोपी आहे. सर्वांनी माझ्या मागे म्हणायची, हे शिवा, परम शिवा, नित्य शिवा, सदाशिवा.